घ्यायला.
पोरी.
माझी
आधार
बाहेर बाहेर.
तिकडे.
पक्का पक्का बदले.
ही मागवली ती त्या पहिले
आहे ना मी बदली.
एक नंबर.
सांगितली कोण चांगला दिसत तर दिसत
पोरी दिसत का?
गाठीन दिसत तर
हा.
ते याची का ती कोण ते, ती कोणती आहे जिरवा ती कुली?
मागवलंय ती लगे आता ऑर्डर केली.
हा, जिरवा.
जिरवा ना फिरवा नाही मला माहित.
हा नाही, सेम, काय फरक नाही.
कोण जिवरा?
चिवरा नाही, जिरवा.
कोण?
काय नाव तिचं?
हम्म?
जिरवा.
अरे जिरवा ते आडनावाच सांगतात तिला. काय ग यार तिचा नाव?
पण कोण?
हिरोईन.
पण कोणची हिरोईन?
आदिवासी हिरोईन. तिची गाणी पण नेहमी बघतेस तू. ती ऍक्टर, कलाकार. पोरीचं ही ऍक्टिंग ना मी खराच एक दिवस नेटला टाकेन. तर
माझा तर नको फोटो काढू.
हा, तुमचा नाहीच आहे, आमचा आमचाच आहे, आम्ही तिघांचा आहे.
तुमचा नाही मिळा ग डोकऱ्या जशा त्या.
<laughs>
ये.
लगेच तू मागं स्पॉट पाहिजे मला पाहिजे ना. हा म्हणा बाजारात आल तू ते रोज लगे लढाय झाला आता, दे म्हणा दे.
पाहिजे म्हणजे. <laughs> दे मला दे. खरंच ग, तू नखा नको टोचू माझे. <laughs> कमी लांबी करून ठेवले. त्या दिवशी ताईसनी पण अशी वाढून ठेवली होती ना, तर त्या ते लगेच कापून टाकले त्यांनी.
नका कापली आज.
कवा वाढवली ती तुझी उलट माझी लागते, माझी तुझी नाही लागत.
अं? असं माझी तुझे नाही लागत असं.
दाखव दाखव कसं आहे ते.
काय कसं आहे ते? फक्त याच आहे.
न्याप्या.
त्या बारीक केला, मी आपण बारीक केला. ओ काय करस, बारीक केली.
नावाला मोठी.
काय मोठी? आ अगं ए
ते मी एकदम
अच्छी खतरनाक सा
काय खतरनाक सा
साखर.
साखर. असं.
कर ना पशान मग
दे मी करा.
तिकडे भर, तिकडे घेत.
तर लागल तर तू धावून आणते.
मस्ती टाइम चालू आहे ना रे सगळ्यांचा.
या.
काय घाला घाल.
<laughs>
मस्त आहे, उलट भारी आहे बेलकुली. पोराला येईल का नाही?
पोराला ये, पोराला पण लागली.
जरा पुढा परत
कमराला नाही यायची त्याला पट्टाचे.
होता शर्ट काढ ना.
पट्टा लाव ना. हा आता भरपूर
द्या.
म्हणून भारी फॅन आहे ते पोरीला. बारकी
मला काय माहिती.
लग्न होईल.
वा.
बाई पॅनल आहे.
ए, याला पसंत करा.
अच्छा, पसंत करू.
गाडी आणि मी पसंत करा मला पाहायचा.
पोरी ही मस्त आहे ना, ही फार भारी दिसते.
हो, खतरनाक वाटत आहे.
खतरनाक.
गाडी खडा खडा
याचं किती?
150 रुपये.
मी येते मला ठीक आहे, मस्त वाटत.
आई मस्त दिसत आहे ना.
अरे बरोबर आहे.
हा, बरोबर आहे. मग आम्हीच घेऊन चाललो जाऊ.
मस्त दिसत. किती त्याचं?
150 रुपया.
लेवल आहे ते.
<laughs> याच्यामध्ये बघ, याच्यामध्ये सगळीच आहे.
जरा फार भारी दिसला ना. या किती? यामध्ये सगळे येतील.
हो.
दादा, मला एखाद्या दिवस बूट दे बरं. हा.
एका दिवस कशाला?
लग्नात
अय पाय.
ते पाया उपाय बूट.
पाया माहिती नको मला.
<laughs> फार भारी एकदम डिझाईन वाला भेटेल तुला माहिती आहे.
तिचे पडले 200 रुपये, मी जमाना घेईन.
200 रुपये कुणशी जमवशील?
हा, काय 100 रुपये तर जमले आता, 100 रुपये जमा.
कुणशी? हा.
कोणचं ते का माझ्या हे
म्हणजे याचा पाला
<laughs>
मग आणेन तू ही पॅन्ट घरात भराय.
खराच. हा.
भरली तर एखादं बस.
एक पण पसंत नाही पोरीची.
आणि मी थांब.
आली पसंत पसंत आले पण दुसऱ्या पाहायला लावलं ना आता
<laughs>
हो,
चांगलाच नाही दादा.
दुसऱ्या लावायचं.
सेव करून ठेव, मग येणार नाही.
हा.
गाडीचं सेव करायचं असं.
लाईक.
होती पाहिजे का?
काय म्हणतो?
होती नाही, ती दुसरी वरता गेले.
लाईकचं ऑप्शन ये पाहिजे.
हा, सेव करून ठेव तुझी आवड.
असा करून ठेवायचा.
असा.
हा.
तर मग परत
हा, परत नाही नाही, ते येतात परत.
ते मग दोन्ही आहे.
वरत पाहायचा फक्त फक्त नाही करून.
<laughs> लाईक, शेअर, सबस्क्राईब दबा के कोणा कोणा.
दोरशे टपाट.
फटाफट.
ती पाला.
ते गाडी कसं गाणी लावा ना चालशी कशी आहे.
गाणे.
अरे देवा, मोबाईल तर तिकडे साईड. अरे देवा,
काय?
अरे
इकडे पाहता.
अरे देवा, आता काय राहू देस त्या सगळ्यांची आठवण काय ती आज संध्याकाळचे.
युट्यूब मध्ये पाठवायचं.
हा हो.
पण
मोबाईल इकडे स्पीकर. स्पीकर.
हा, बरं गाणी सांग.
मला नाही सांगता येत.
त्याच्यातली जरा बघून पण चांगली ना.
जुना आहे त्या कौमाचा, मामाच्या लग्नाच्या अगोदरचा
कोणाचा?
धर
आहे.
कोणाचा तुझा का?
धर नेऊन ठेव.
तर समज ना किती पोरा लगे मोठी झाली त्यांची.
असा.
त्याच्या अगोदरशी, लग्नाच्या अगोदरशी.
पाहिजे.
आव.
हा.
ऐकूच सॉरी केलं. भरायला गेलती लग्नाला.
कोणची?
कोणाची?
पाड्यात आल्याशी लग्न आपले, आणि त्याच्या टी शर्ट पाहिजे होता.
एक तर काय सांगा, त्या झाला होत्या एक लगीन होता, म्हणजे त्या नातायसारखा, ते करून आली ती.
हा ना, त्या बरोबर त्याने तरी कशी हाय बाय आपण माझा नख
पोरी उद्या लगीन आहे उद्या परवा पन्नास.
ए, बांधनात लगीन आहे.
अशी
आपण नख माझा
पन्नास.
मोडला. कोणा मोडला काय माहिती, कोणा मोडलाय, कोणच्या माणूस, कोणा माणूस होता ते मोडाय माझा.
आजची भाव किती ना? 1 तारीख, 2 तारीख ना, सॉरी, आजची 1 तारीख. हा.
काय
हा, खंडरावला आवाज लगे काय पण सांगत आहे.
नाही त्याचे दिवस मग.
चंपकला तुम्ही काय?
काय
हा, जे गावात
2 दिवस, मंगळवारी, रविवार किंवा सोमवार शुक्रवार.
बाबा दाखवला कशी येते नका. जे गावात न काय तर मस्करी आहे.
मग त्याची काम करणे.
वाढायला पाहिजे.
भारी बघा.
कापत नाही.
तुला मी लढवू नका.
ए ए, माझी कंबर इकडे दुखत फार मार लागेल मग.
एक माणूस शिवाचे लागले का?
एक रुपयाला बसवला का कंबरावर.
ए होते तिकडे.
काय?
मिरची करून ठेवली ती.
ए अशी ते तिकडे जाई परत आला.
रंडू सगळं कोण.
घे रे घे.
ती पहिलीच काढली तिथे ना.
घ्यायला म्हणजे.
हो रे.
माझी मजा येते.
आधार
ते बाहेर बाहेर.
बाहेर तिकडे.
कटिंग करायला लावलाय. पाच.
आणखीन जा लग्नात चाललीस ते.
हा ना. पोलीस उलटा लागलाय.
एखाद्याने शिवत घ्या तिथं.
रुपयाच्या काय आहे ते खातेस?
हा.
वडापाव, तांबेल वडापाव. काय कुठं?
हीच करू ना. धर रे करण.
हो, त्याच्यात पण चांगला दिसत आहे.
करण.
केस.
ई
गुरुवारी.
लगा.
तुझी करतो ना, माझा घेतला.
या.
हा. बरा दिसत. पहा ना पोरी, पाय.
ते जपान दिसत चांगला की हा.
दाखव. मला भरायचे आहे तर
गुरुवारी ती खाना बरोबर नाही दिसत, त्या बरोबर तशीच रे त्यांना.
दाखव मग.
What is this?
20 आहे.
मला हो करू माझा तो पैसे
150 रुपये.
किती?
150 रुपये.
दे बाबू ना, मी करता
150 रुपया.
माझे
एक व्यवस्था ना लगेच हो. लवकर.
ओय, मग मी देतो ना पैसा. माझे का जमले?
तू देस देशील.
हो, पण नको माना तू काय घ्यायचे? 40 रुपये ते ना, 40 रुपये.
गाठी.
हा.
तू 20 ना, तू 20 दे म्हणा. तू काय घ्या?
अच्छा, 20 ना 23.
मस्ती बरोबर करता.
हा ना.
ना मग तू दे ना.
रोजचे त्यांचे फोटो बनायला लागतील.
रोजचे ये मस्ती कराय.
बूट ना कपडा पण.
चालेल.
हे रोजचे काढून ना द्या.
हा, रोजचे कपडा धुवाय सांगायचं.
सकाळचे 20 रुपये गेले.
भले आता रोजचे पोरीला कपडे धुवाय सांगायचं.
किती तारखेपर्यंत?
चपला हो.
बापा बाबा, 15 तारखेला किती?
किती लगे?
तो लगीन हो सराल.
टाटा.
म्हणजे येतील त्यांची ऑर्डर येते दिवशी लवकर घे.
हा, लवकर येतात. पण 15 तारीख दिलेली आहे, 15 तारखेच्या आत ते आणून देतील.
येतील परवा परवा. 9 तारखेला तरी, 8 तारखेला, 6 तारखेला दोघाच मागवते का?
आणखी सांगे.
काही मग शिकते जाऊ.
राहू देस, आपल्या पाड्यात आहे.
पाडत आहे ना. 8 9 8 8 न 9 आहे.
काय बोलतो?
ती तारीख ती म्हणजे थोडे त्याच्यात.
त्याच्यात
15 तारखेच्या आत.
आता
ए पोरी, ये
माझी कसा आलता
उद्या पण येते.
माना पसंत आई पसंत.
तसा आणा.
तुझी ना पण ते पैसे.
मी पसंत कर.
गावात ताकद आहे का मस्करी आहे?
बघूया.
आया खिस मला सायकल घ्यायची.
हो पण.
ए पण तो बारका थोडं जाते.
अच्छी बाबा.
नाही ग, पैसे.
कच्ची आहे.
आहेत ना.
दे रे दादा, तुझी सायकल मला 20 रुपयानं वगैरे आहे.
काय तू हो? बारका.
सोन्याची आहे.
ना सांगला नाही त्याला का गाडीवर गेला असता.
कशी आहे ती? आ.
मस्त वाटत ते. आजी घे ना.
ये गोंगाट करत
सुगत सुगत सुगत
चांगला असता.
फाटवं
नाही नाही.
जर आपले हो.
येस ना.
आज मी जाते तिकडे जाय
सिंगल.
काय शिंग?
हा, तिकडे पार्क करतात.
हो, डिझाईन अलग अलग आहेत.
आल्या आल्या निर्मणी काय सांगितलं घाले का तो घाले.
पता नहीं पड़ते.
इकडे हात देते तर सांग, मला माहित नाही.
चापडच आहे. सांगून जा तू इकडे के हात घेत.
म्हणजे आपल्याला नाही काढून ठेवलं. आम्ही पाणी पडलं तर तुमच्या जेवणी जाईल.
पापलेट नाही.
ही मस्त दिसत आहे ना? ना?
ये.
बाई, मी सांगत होती होती होतली ती काढली ती ना ती.
नाही आवडली.
भावाजीसला नाही आवडली.
मला नाही आवडली.
आता पसंत कर ना तर.
जरा चांगली मला जरा कशी काय हे करायची होती असं जरा चांगली किमतीत या पाहिजे तसं.
चांगले किमतीत रवीनाची याच्यात आहेत छे. ते उलट फार बरे घेते ना ग.
हे बघ.
हं?
दोन दोन आहेत. पाला बघ.
दोन्ही येतील ते.
हा, दोन्ही येतील 250 मध्ये.
250.
ओढे ओढे ते काय कराय दोन दोन.
अगं हा, एक तिला, एक तिला.
एक तुला, एक तुला.
हा, तिला एक तिला.
मम्मी.
थांब ना तर, थांब ना.
तुला पैसे कमी जातील ना तुमचं.
दोन.
अर्धा.
ये बरं दिसतंय तुला.
लावा पाहिजे ना एक.
हा?
ये बरं.
डिझाईन चांगले आहेत ना, परत भरीत आहे तसं सगळ्या.
हो, भारी ते दिसतंय
दाखव ना, दाखव ना मला 2 मिनिटं.
नको मला.
ठीक आहे, मग दुसरी बघ.
पहिली तर डिझाईन. करू ना सस्तीच म्हणजे कशाक दिसतंय.
ठीक आहे.
या मस्त आहे, मनीवाले दिसतंय ना.
ठीक आहे, ऑर्डर नाव. अरे भारीच ना, कानातलं पण ते नगवी.
त्यांना करायचं.
बराबर बोली.
कानातली पाय बरं कशी काय कशी.
एकावर एक फ्री आहे त्या पण.
यात
त्यात हा.
एका एक.
म्हणजे
म्हणजे गिफ्ट फ्री आहे सध्या, गिफ्ट म्हणून आहे ते गिफ्ट एक.
कानातली कशी
असं, असं.
कानातली दुसरी करलीस तरी.
त्यात
पाहिजे तुला.
पण तसा असेल का नाही काय नाही हो.
त्या?
हो.
भरोसा नाही.